आता अशी करणार नाही ना, मला सोडून जाणार नाही.
नाही. नाही करायची का?
एक पप्पी दे मग.
हा.
पप्पी दे, पप्पी.
पप्पी पप्पी काय घेता?
हा.
पप्पा घ्या, पप्पा.
पप्पी.
पप्पी ना बाप आहे पप्पा.
हा दे.
खाली बाकरा ल्या फटका मा पप्पा.
हा. आओ देव बाप्पा.
आणला का माझा चेंडू?
देत नाही हे त्या.
देत नाही मग तू काय नुसती मुसवधा झाली का तू?
काय?
चेंडू आणला नाही?
देत नाहीये.
अपमान केला.
अपमान भाऊ.
तुझा अपमान. बस आठ एक पेटे घेईन.
भाऊ, तुला पहिले मारशील मला रे त्या.
हा. तुला शिनाल बोलल्या?
छिनाल.
शिनाल. अजून?
रंडी.
इस्पेक्ट नाही का किलवर? मग रंडी ना, शुद्ध भाषेत.
राण.
राड. तुला तुला बोलल्या मी आता वाचू देत नाही. मी देव आहे, मी काही करू शकतो. तू फक्त आता मध्ये पडू नको. मी जसा जाईल तसा एखाद्याचा खून करतो डायरेक्ट.
आई देख भाऊ, तो ना रिकामा दांगडो आहे. कसा रिकामा काम कराय ना मागला आता ना असाच रागून तुले.
अरे तो नाकावर कितला मारा मारा करत होता तुम्ही?
लय मार खाता होता रे तू.
मार खात आणि होता हो, मारामारी करी होती.
लय मार खाता.
तू आता मध्ये पडू नको.
शेवट मला येणं पडला म्हणता तमाशा वाला.
हो, खोटं बोल. तू आता बोलू नको.
जाऊ दे दादा.
अरे काय जाऊ दे, मी चाललोय ना, तू कशाला बोलू राहिली? मध्ये कशाला पडू राहिली? मी जातोय ना आता, तू कशाला बोलते? मी जाणार आहे ना, तू कशाला बोलते?
खरं सांगतो बाप ना पोट नाही का तो.
चाल, कुठे आहे त्या?
कळंबाच्या झाडाखाली.
चाल. ती बोलली राधिका, गोपिका, यमुना, जमुना, सरस्वती, तापी, नर्मदा, चंद्रभागा, यशोदा, अमुक डमुक सगळे.
बोलता.
ही काय बोलली?
ती माहीत आहे तो बाराच पोटला आहे म्हणे.
मी बाराशा फुट नाही.
देवा, मी काही नाही बोलली.
पण माई बोलली.
बोलली तिने मायने कसाले बोलली? तिने मायले कसाले हा, बोलली ती. ही ही बी ही ही बी ही ही बी ही ही
अरे.
देवा, मी काय करलं?
पण माईला कारलं.
ही छोटी ही ही मोठी.
ती तर लय बेकार आहे बा.
ही बी ही गरीब आहे बिचारी. आई हीच आहे ती. ही ही सगळ्यांमध्ये ही फार.